श्रद्धा व विश्वास. एक महिला पोळ्या बनवता बनवता रामकृष्ण हरी या नामाचा जप करत होती. बिचारीला पूजेसाठी वेगळा वेळच कुठे मिळायचा. मग काम करता करताच परमेश्वराचं नाव घेत असे. तेवढ्यात अचानक एक आवाज आला आणि सोबत एक वेदनादायक किंकाळी. तिने धावत जाऊन अंगणात डोकावले तर तिचा 7 वर्षाचा मुलगा राजू रक्ताने माखलेला बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. दुपारची वेळ होती. घरात तिच्याशिवाय कोणीच नव्हतं. ती धावत राजूजवळ पोचली. तिला समजत नव्हते काय करावे. 20 दिवसांपूर्वीच अपेंडिक्सचं ऑपरेशन होऊनही माहीत नाही तिला इतकं बळ कोठून आलं की तिने राजूला उचललं आणि चौकातल्या दवाखान्याच्या दिशेने धाव घेतली. वाटेत तिला मग मन भरून देवाला कोसत राहिली. त्याला वेडवाकडं बोलत राहिली. अरे पांडुरंगा, मी काय केलं होतं की तू माझ्या लेकरासोबत असं केलंस? अरे विठ्ठला, काय चुकलं होतं माझं? दवाखान्यात जातानाच डॉक्टर भेटले आणि लगेच राजूचे उपचार झाले. जखम जास्त खोल नव्हती. राजू नीट झाला आणि शुद्धीवर पण आला. ती त्याला घेऊन घरी आली. रात्री घरातील सर्वजण टीव्ही पाहत होते, पण तिचे मन मात्र खूप अस्वस्थ होते. ती अजूनही देवाला दोष देत होती. अचानक तिचा आत्मा हादरला. ती विचार करू लागली, कालच तर अंगणातून पाईपचा तुकडा बाजूला केला होता आणि तो तुकडा ठीक त्याच जागेवर होता जिथे आज चिंटू पडला होता. जर काल मेकॅनिक आला नसता तर? तिचा हात पोटाकडे गेला. ऑपरेशनचे टाके अजूनही ओले होते. तिला आश्चर्य वाटले की तिने 20 ते 25 किलोच्या राजूला कसे उचलले. तसं तर तिला कपड्याची बादली गच्चीवर नेता येत नव्हती. मग तिच्या लक्षात आले की डॉक्टर दुपारी 12:30 वाजताच दवाखाना बंद करतात, तर आज 2 वाजेपर्यंत दवाखाना कसा चालू होता? जणू काही डॉक्टरांना कोणी थांबवूनच ठेवलं होतं. तिला सर्व खेळ समजला. तिचे डोकं देवासमोर नतमस्तक झालं. तेव्हाच तिचं लक्ष टीव्हीकडे गेलं. टीव्हीवर प्रवचन चालू होते. परमेश्वर म्हणतो, मी तुमच्यावर येणाऱ्या संकटांना तर नाही थांबवू शकत, पण तुम्हाला तेवढी शक्ती देऊ शकतो की तुम्ही त्या संकटावर मात कराल. तिने देवघराकडे पाहिले तर देवघरातील पांडुरंग तिच्याकडे पाहून हसत होता. धन्यवाद.